Arya, जर तुला biggboss हिंदीमध्ये जायची संधी मिळाली तर तू जाशील का? आणि अ, जी मराठीमध्ये चुकी केली कुठली असेल तर अ, म्हणजे कुठल्या चुका नको घडायला असं तुला वाटतं जर हिंदीमध्ये गेलीस तर?
डेफिनेटली biggboss हिंदीमध्ये जर मला बोलवलं तर मी जाणार, कारण की अ, महाराष्ट्राच्या वाघिणीला असायलाच हवं.
बरोबर.
पण मला असं वाटतंय की अ, जे मी नाही करणार तिकडे ते आहे खूप जास्त इनोसंट राहणं. कधी कधी ॲट टाइम्स जे लोकांनी पण म्हटलेलं आहे आणि बघितलं पण आहे की कुठेतरी माझ्या इनोसन्सचा किंवा मी खूप जास्त लवकर ट्रस्ट करते त्याचा फायदा उचलला जातो. लोक तिकडे गेम खेळत होते आणि मी तिकडे फक्त मी राहत होती. I was being real. मला जेव्हा विचारलं होतं की आतमध्ये जाऊन तू काय करणार आहे, तर म्हणून मी मी राहणार आहे, माझी काही स्ट्रॅटेजी नाही आहे, मी तेच करत होते. आणि त्याच गोष्टीमुळे डेफिनेटली खूपदा असं झालंय की मला हर्ट झालेलं आहे की अरे हिच्यावर तर मी विश्वास केला होता, याच्यावर तर मी विश्वास केला होता, असं कसं. So I I take care of that जर मी biggboss हिंदीला गेली तर.
पण तुला विचारणा वगैरे झाली आहे का?
Thank you.
कारण एका मराठी ॲक्ट्रेसला एका मराठी ॲक्ट्रेसला biggboss हिंदीसाठी विचारणा झाली आहे, तर तुला कॉल वगैरे आलाय का हिंदीसाठी?
अ, मला biggboss मराठीच्या आधी दोनदा biggboss हिंदीचे ऑलरेडी कॉल्स आलेले आहेत. एकदा वाईल्ड कार्डसाठी जेव्हा एम सी स्टॅन जिंकले आणि दुसऱ्या वेळी ओ टी टीसाठी लास्ट इयरच्या जेव्हा एल्विश यादव वॉज there. So.